जय शिवराय. छत्रपती शिवरायांच्या भूमीला प्रथमतः वंदन करतो. आज आळेफाट्याच्या सुवर्णमध्य ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला हार घालून बिबट हल्ला आणि वन अधिकाऱ्याची असलेली मनमानी या बाबतीमध्ये आता उपोषण मी छेडलेलं आहे. आज शासनाकडे आम्ही सगळ्या डिपार्टमेंटला पत्रव्यवहार करणार आहोत. आजचं हे आंदोलन छेडण्याचं एकमेव कारण, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांची किंवा ज्या लोकांची आपण सुरक्षितता त्या ठिकाणी बजावली पाहिजे ती सुरक्षितता लक्षात न घेता त्यांच्यावर गुन्हे दाखल केले का? तर आमच्या अधिकाऱ्यांशी संघर्ष केला, त्यांच्याशी झटपट झाली, त्यांच्याशी वादविवाद झाला. कोणीतरी म्हणते का कोणीतरी बाबा तिकडून येऊन लाकडाच्या काठ्या आणल्या, तलवारी आणल्या. माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला अशा पद्धतीने बनाव करायचं कारण काय? आणि तुमचं एवढं कौतुक करायला आम्ही मोकळे नाहीये वन अधिकाऱ्यांचे. तुम्हाला फार कौतुक कौतुक करून घ्यायचं असेल तर स्वतःच्या घरात बायका पोरांजवळ जाऊन करा ना. जिथं शेतकरी मेलेत, जिथं मुलं बाळं मरत चाललीत, तुम्ही आम्हाला कौतुक सांगायला लागलेत. हिंमत कशी झाली वन अधिकाऱ्याची गुन्हा दाखल करायची? हिंमत बोगलाय माझे. पिंपरी पेंढरामध्ये हे गुन्हे दाखल झाले म्हणून ज्यावेळी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला गाव बैठक घ्यायला लागले तर आमचे पोलीस अधिकारी आणि संबंधित वन अधिकारी एकत्र येऊन अधिकारी, तुम्ही शेतकऱ्यांना काय मूर्ख समजता काय की इथे तुम्ही आज गाव बैठक घेऊ नका, आचारसंहिता चालू आहे, नाहीतर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचे परिणाम भोगावे लागतील. या जर तुम्ही तुमच्या खरंच जर तुम्ही आईबापाचे पोटचे असाल तर इथे गुन्हे दाखल करायला लागला. शरद सोनवणे बसलेला आहे. तुम्ही लोकांना घाबरवायला निघाल्यात या भारत मातेच्या सुपुत्रांना. म्हणजे ही तुमची दादागिरी किती दिवस सहन करायची? अहो नशीब तुमच्या बरोबर नुसता संघर्ष झाला, झटपट झाली आहे. तुम्हाला एखाद्याचा बळी घेतला नाही या संपूर्ण असलेल्या समूहाने. काय समजताय तुम्ही सगळे मंडळी? आणि हे जे सातपुते जे गृहस्थ अमोल सातपुते नुसते इन करून फिरतात, त्यांना थोडी सुद्धा शरम वाटू नये. अहो शरम वाटली असती तर या 3 वर्षामध्ये चांगला बंदोबस्त केला असता. चाकण आणि आळंदीला 100, 150, 200 लोक अशीच बसून आहे. एखाद्याने शासनाशी पत्रव्यवहार केला असता, मला दाखवा त्यांनी पत्रव्यवहार की जुन्नरचे बिबटचे हल्ले वाढतायत. ते त्यांच्या तोंडाने सांगतात की 500 पेक्षा अधिकची मोजदाद आहे.
जर 500 पेक्षा अधिकची मोजा तुम्ही तुमच्या तोंडाने सांगतायत, एक जबाबदार अधिकारी, मग तुम्हाला तिथे बसलेले मोकळे बसलेले हे असे फुकटचे जे अधिकारी आहेत ते 200-250 लोक तुम्हाला तिकडून इकडे वळवायला नको. ते तिथं माशा मारत बसले चाकणला, आळंदीला, मंचरला, खेडला माशा मारत बसले तो अक्षरशः फुकटचे पगार खातायत सगळे. अशा लोकांना लाज नको वाटायला? इथं काय चाललंय? तुम्हाला भावना नाही, तुम्हाला संवेदनशीलता नाही. अहो एक तरुण मुलगा येतोय काय, मरतोय काय, एक शेतातली बाई आमची मरते काय, आमचं छोटं छोटं बाळ 3 वर्षाचा 5 वर्ष त्याच्या त्याच्या त्याला उचलून बिबट नेतोय काय, त्याला मारून टाकतोय काय, काय तुम्हाला थोडं सुद्धा वाटत नाही? आणि आज तुम्ही त्याच्यावर काय, आणि हे तालुक्याच्या आमदारांना माहित नाही, म्हणजे तालुक्याच्या आमदारांना प्रशासन जुमानत नाही, तुम्हाला न विचारता गुन्हा दाखल केले काय? माझं असं म्हणणं की ही चूक आहे. एक तर या अधिकाऱ्याचं निलंबन व्हायला पाहिजे. मी आज कुठंही कोणताही अन्नाचा घास न खाता सकाळपासून पाण्यावर माझं बेमुदत आमरण या ठिकाणी चालू करत आहोत. आणि मेहरबानी करून हे राजकारण कोणी करू नये. सर्वांनी इथं यावं, जे जे विविध पक्ष आहेत त्यांनी इथं यावं. या जुन्नर तालुक्याची आपली जी मजबूत एकत्रीकरण जे आहे त्या एकत्रीकरणाचा एक सुंदर अशा पद्धतीचा आरसा महाराष्ट्रापुढे जायला पाहिजे. संकट समय जुन्नर एकत्र येऊ शकतं हा मेसेज आपल्याला संपूर्ण तमाम महाराष्ट्राला दिला पाहिजे. मी पत्रव्यवहार करणार आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, इथून पत्रव्यवहार करणार इथं बसले जागेवरून, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना, विशेष म्हणजे सुधीर मुनगंटीवार या खात्याचे फॉरेस्ट अधिकारी आहे. साहेब तुम्ही चांगले आहात, तुम्ही चांगलं काम करताय, बिबट सफारीला तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, आम्हाला माहित आहे. आज ना उद्या ते आपण चालू करू. पण बिबट सफारी हा फक्त आणि फक्त आमचा जो स्रोत आहे तो फक्त उपजीविकेचा आहे किंवा आमच्या सर्व लोकांचा रोजगार वाढीचा आहे. त्याच्यामध्ये त्या पहिल्या फेजमध्ये फक्त त्या ठिकाणी 60 बिबटे जातील, मला मान्य आहे. 60 बिबट म्हणजे आपल्याला इथं होणारे हल्ले थांबवता येईल अशातला भाग नाही. पण 2018-19 जो पत्रव्यवहार आम्ही शासनाशी केला होता माझ्या आमदारकीच्या शेवटच्या टप्प्यात, की माणिक डोहची जी जागा आहे ती माणिक डोहची जागा जलसंपदाची तुम्ही आमच्याकडे दिली पाहिजे बिबट व्यवस्थेमध्ये, आणि ती फॉरेस्टची ती जागा घेऊन तिची काय असेल ती किंमत ठरवून त्याच्यावर तातडीने पैसा टाकला पाहिजे. आणि त्यावर पैसा टाकून आम्हाला तिथं 300 पेक्षा जास्तीचे बिबट आम्हाला त्या निवारा केंद्रामध्ये वाढवले पाहिजे. आम्ही बिबट्याच्या विरोधात नाही. बिबट हा आमचा ह्या ठिकाणचा जो वन्य प्राणी आहे तो आमचा मित्र आहे, संघर्ष जरूर आहे, पण त्याची जी आता चाल बदललेली आहे त्याच्या दरम्यान जे वन खातं आहे ते काय करतंय, काय उपाययोजना आहे? अधिकारी वाढवत नाही, पिंजरे वाढवलेले नाही. अहो 300 पिंजरे पडायला पाहिजे ते आतापर्यंत या तालुक्यामध्ये. काय चालवले हा सगळा गोंधळ? पण दुसरी गोष्ट म्हणजे त्या धनगर समाज जो आज आमचा जो फिरणारा समाज आहे, जो हिंडणारा समाज आहे, त्या धनगर समाजाला जीव मुठीत घेऊन रोज ती त्यांच्या असलेली मेंढरं घेऊन काम करावं लागतं शेतकऱ्यांबरोबर. तो शेतकऱ्यांचा मित्र आहे धनगर. आणि अशा त्याच्या वाड्यावर ते त्याची दोन कुत्रे किती संरक्षण करणार हो धनगराची. तुमच्याकडे साधी मागणी केली होती मागच्या वेळेला आमचे सहकारी संतोष घोटले यांनी, त्या समाजाचं ते नेतृत्व करतात. त्या गोष्टीला 2 महिने झाले की तुम्ही कमीत कमी 1 किलोमीटर आवाज येईल अशी लांब पल्ल्याची बंदूक त्या सर्वांना द्या. त्याच्यापासून काय हानी आहे, त्याच्यापासून काय त्रास आहे, काय केलं सातपुतेने त्यांच्यावर? परंतु एक सुद्धा अजूनपर्यंत आवाजाची बंदूक सुद्धा त्या वाड्याला दिलेली नाही. अहो धनगरांच्या वाड्याचं रजिस्ट्रेशन करा, त्यांना प्रत्येकाला बंदूक देऊन टाका. जे बिबटे तुम्ही आता या 8 दिवसामध्ये 8 ते 9 बिबटे पकडले, अहो इथून मागं जे बिबटे पकडले ते सगळे बिबटे तुम्ही म्हाळशीच्या घाटामध्ये सोडले. तुमच्या खात्यामध्ये माझे सगळे अधिकारी मित्र आहेत, पण ते सगळे सांगत असतात हे तुम्ही काय वागताय, काय भीमाशंकरच्या जंगलात नेऊन सोडलेत. अहो या सर्व लोकांना तुम्ही चंद्रपूरला नेऊन सोडा. तुमचा एक पत्र व्यवहार दाखवा तुम्ही की तुम्ही नागपूरशी केलाय, तुम्ही मुंबईशी केलाय, की मला ही बिबट जे आम्ही पकडलेत ते आम्हाला लांबच्या अभयारण्यामध्ये घेऊन जायची, असं एक सातपुत्याने मला पत्र दाखव, एक सिंगल. अहो काय पडलेलं आहे अधिकाऱ्यांना? आणि कुणाशी नीट वागत नाही, कुणाशी नीट बोलत नाही. आणि मर्द आहे का सातपुते, हे काय मर्द आहे का? ना मर्दाची अवलाद ज्या वेळेला अशी घटना घडते, अहो लोक तुमची आहे, जनता तुमची आहे, तुम्ही जनतेचे सेवक आहे, मग कशाला 50-60 पोलीस घेऊन येता संरक्षण घ्यायला? तुम्हाला स्वतःला संरक्षण घेऊन यायचंय जनतेमध्ये. आणि ज्या लोकांना आज सुरक्षित नाही त्या लोकांसोबत तुम्ही रुबाब करता. मी कालपर्यंत त्यांना खूप हलक्यामध्ये घेतलं होतं, म्हटलं आज सुधरेल, उद्या सुधरेल, पण मी बिलकुल सुद्धा त्या अधिकाऱ्यांच्या वागण्याच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त करतो. खतखत आहे लोकांच्या, सर्वांच्या मनामध्ये खतखत आहे. आणि ते खतखत संपवायची असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यावर निलंबन व्हायला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट की त्यांच्यामुळे एवढे माणसं मेले, ते गुन्हेगार आहेत, त्यांनी काहीच उपाययोजना केलेली नाही. आताशी ते तोडी सांगतायत की आम्ही ती जागा जी घेतली त्याचे पैसे आता भरतोय भरतोय. 3-3 वर्ष, 3-3 वर्ष तुम्हाला लागतात एखादी गोष्ट करायला. आणि त्या सगळ्या बाबतीमध्ये मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे, तो गुन्हा दाखल करून त्याचं निलंबन व्हायला पाहिजे. आणि विशेषत्वाने इथे आम्हाला शेतकऱ्यांना सकाळची 3 फेज लाईट ही मिळालीच पाहिजे, हा आमचा अधिकार आहे. मी हे सगळे मुद्दे याच्यावर आज घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला सामुग्री वाढली पाहिजे, धनगर समाजाला बंदूक मिळाली पाहिजे, आम्हाला वन खात्याने सगळे गुन्हे मागे घेतले पाहिजेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की हे जे बिबट पकडणार ते तुम्ही लांब नेऊन सोडले पाहिजे, हजारो किलोमीटर लांब नेऊन सोडा.
दुसरी महत्वाची गोष्ट की इथं जे काय संपादित जे आमचं क्षेत्र करायचं आहे ते आम्ही फॉरेस्टला, जलसंपदाचा फॉरेस्टला मिळालं पाहिजे आणि थ्री फेज लाईट ही आम्हाला मिळाली पाहिजे. महत्वाचे 8 जे मुद्दे आहेत ते जोपर्यंत परिपूर्ण होत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एक सुद्धा कण खाणार नाही. माझी मेहरबानी करून विनंती आहे. खरं तर मध्ये निवडणूक चालू होती, मी त्यावेळेला पण इशारा केला होता की 14 तारखेनंतर मात्र मला नाईलाजाने या आंदोलन चढावं लागणार आहे. मी काळवाडीला ही गोष्ट बोलली, त्याच्यानंतर पेपरी बॅनरचा हा किस्सा घडला, पण त्याच्यानंतर फार आता मुजोरी माजवली हो या तालुक्यामध्ये. तालुक्याला कोणी वालीच राहिलं नाही का असा मोठा प्रश्न पडलाय. हिंमत कसा करतो एखादा अधिकारी शेतकऱ्या गुन्हा दाखल करायचा? काय कौतुक आहे का? माझ्या बाईला पकडलं आणि माझ्या बाईला थोडासा गळा दाबला लोकांनी, अरे काय कौतुक आहे? अधिकाऱ्यांचं कौतुक करायला आला बाबा तू इथं. त्या अधिकाऱ्यांचं कौतुक करायचं असेल तुझ्या घरी जा आणि इथं आम्हाला मात्र काम करू द्या. त्या अधिकाऱ्याचं निलंबन व्हायला पाहिजे आणि त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तोपर्यंत काही जरी झालं तर इथलं हे आंदोलन मी बिलकुल सुद्धा सोडणार नाही. हे बेमुदत आमरण आपोआप उपोषणाला सुरुवात झाली आहे हे मी छत्रपती शिवरायांच्या आणि माझ्या मातीच्या आणि माझ्या शेतकऱ्यांच्या साक्षीने सांगतो आपल्या सर्वांना.
दादा, आता तुम्ही काल उपोषणाचा इशारा दिला, कोणी तुमच्याशी संपर्क काही केलाय का?
तर यामध्ये या उपोषण बाबतीमध्ये प्रांत साहेबांनी दखल घेतली आहे. त्यांनी हे व्हिडिओ ऐकलं, त्यांनी सांगितले की साहेब हे उपोषण आणि यांच्या मागण्याचे पत्र मला पाठवा, संबंधित सगळ्या खात्यांशी तुम्ही ते निवेदन पाठवून द्या, म्हणजे आम्हाला त्याच्यावर तातडीने शासनाबरोबर बोलणं करता येईल. आणि त्या अनुषंगाने दखल घ्यायला सुरुवात झाली. कारण ही बाईट काल खूप उशिरा झाली, लेटला एक साधारण 8:30-9च्या दरम्यान झाली. त्यामुळे आता या सगळ्या गोष्टींचा लोन पसरत चाललेला आहे आणि मला या सगळ्या मुद्द्यांवर शासनाने लीड केला पाहिजे आणि त्याच्यामधून या सगळ्या उपाययोजना तातडीने केल्या पाहिजेत. शेतकरी हा भयमुक्त व्हायला पाहिजे आणि आम्हाला शासनाने संरक्षण दिलं पाहिजे. माणूस मरायचा आणि 25 लाख रुपये द्यायचे, साहेब त्याला काही अर्थ नाही. मी असं म्हणतो की एखादा समजा आता आमचा सातपुतेला समजा उद्या वाघाने खाला मेले, त्याच्या कुटुंबाला 25 लाख रुपये दिला तर आवडेल का विचारा बरं जरा. पुन्हा येतील का अमोल सातपुते त्याच्या कुटुंबाला संरक्षण द्यायला? किंमत होणार नाही. त्यामुळे उपाययोजना महत्वाची आहे आणि आमच्या दृष्टीने त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
उपोषण सुरू होऊन 2 तास झाले, प्रशासनाच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी काही संपर्क वगैरे?
नाही, आता उपोषणाला सुरुवात केली आहे. नाही नाही संपर्क साधून जातील कुठे? नाही आम्हाला नाही भेटणार मग जाणार कुठं? एक तर त्यांची एवढी मजल की त्यांनी शेतकऱ्यावर गुन्हे दाखल केले. काय करतायत या लोकांना? अशा पद्धतीची हिंमत येते कुठून?
आणि कौतुकाने सांगतायत. मी एका पत्रकाराला विचारलं का हो तुम्ही अमोल सातपुतेंना संपर्क केला का? ते म्हणतात की आमच्या अधिकाऱ्यांना तलवार दाखवली, इकडे तुला दाखवतो आम्ही कशी असते तलवार. काय खोटं बोलतो काय? लबाडा करायला आलाय ते. लय बाजू तुला पडलंय तर काय मेलेल्या माणसासाठी किती वेळ रडला तू, किती वेळ बसला घरात येऊन? खोटारडा अधिकारी आहे, त्यांनी इथं यावं आणि माझ्याशी बोलावं.
आमदार अतुल बेनके म्हणले की तुमच्या मागण्यांना समर्थन आहे, शेतकऱ्यांवर कोणती कारवाई होणार नाही, शासन पातळीवर पाठपुरावा सुरू आहे.
अहो ते सबशेल फेल आमदार आहेत. म्हणजे मला असं वाटतं की आमदारकीला आतापर्यंत त्यांना कळत नाही का अधिकारी गुन्हे नोंदवतात आपल्या पोलीस स्टेशनमध्ये? जुन्नरचे तुम्ही आमदार आहात, तुम्ही असताना गुन्हे नोंदवले कसे काय? हिंमत कशी काय आली त्या सातपुतेची तुम्हाला न विचारता गुन्हे नोंदवायचे? आणि हे मिली भगत आहे, चूक आहे. आज आमदार परस्पर त्या 7 लोकांना 8 लोकांचे आज ते बेपत्ता झाले तिथून, ज्यांना खटले भरले, ज्यांना गुन्हे दाखल केले ते घाबरले, ते अटकपूर्वासाठी फिरतायत, ते घरामध्ये नाही आहेत, बायका पोरामध्ये नाही आहेत. ही अवस्था त्या गोरगरिबांची. आणि ते त्यांना लपून छपून फोन करून सांगतायत की काळजी करू नका, आम्ही तुमचे गुन्हे सही सलामत मागे घेतोय, मेहरबानी करतायत. दाखलच का केले, दाखल करायला लावले का? त्यामुळे निश्चितपणे ही चूक आहे. आणि आमदारांचा जर सन्मान कुठला अधिकारी करत असेल तर त्या अधिकाऱ्यांचा सुद्धा आम्ही त्या खुर्चीचा आमचा जर सन्मान होत असेल आमच्या आमदारकीच्या, आणि जर हा अतुल बेनकेचं असं म्हणणं असेल की मला माहित नाही आणि ते गुन्हे नोंदवलेत, तर मला असं वाटतं का हा अधिकारी सुद्धा जर इतका समजा स्वतःला शाना समजा असेल तर त्या अधिकाऱ्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये पदावर बसायचा नैतिक अधिकार राहिलेला नाही.
दादा, तुम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचं म्हणतायत, तशा पद्धतीची तक्रार अर्ज पोलीस स्टेशनकडे केलाय का किंवा करणार आहात?
सगळे होतील. मी आताशी मुंबईत काल आलोय, तुमची पत्रकार परिषद घेतली आहे, सकाळी अधिवेशन येथे आंदोलनाला बसलोय, सगळे पत्रव्यवहार आज पण सुरुवात होतील. सर्व each and every प्रत्येक माणसापर्यंत महाराष्ट्राच्या शासन दरबारी आणि सर्व अधिकारी लेवलला सगळे असलेले हे सर्व पत्रव्यवहार होतील आणि त्याची दखल ही शासनाला गंभीरपणे घ्यावी लागेल. आणि नाहीतर याच्यामध्ये उद्या जो काय भविष्यात उद्रेक होईल त्याला संपूर्ण जबाबदार प्रशासन राहील, एवढंच मला सांगायचं आहे.
सकाळपासून आपण इथं बसलेला आहात उपोषणाला, अनेक नागरिक आपल्याला भेटायला येतात, काय भावना आहेत?
साहेब, भावना तर बघा लोकांच्या काय आहे. लोकांना असं झालंय की ह्या तालुक्याला कोणी वाली नाही, लाईटीची ही परिस्थिती, पाण्याची दुसरी परिस्थिती, पोलीस स्टेशनची तिसरी परिस्थिती आणि प्रशासन मुजोर झालेलं आहे आणि कुणाचंही लक्ष नाही, अशी परिस्थिती एकंदर आपल्याला पाहायला मिळते.